ठाण्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत दप्तर वाटप. अगदी काही दिवसांपूर्वीच महाराष्ट्रातील शाळा पुन्हा सुरू झाल्या आणि विद्यार्थ्यांनी नवीन वर्षाला अगदी जोमाने सुरुवात केली आणि हाच मुलांचा उत्साह कायम ठेवण्यासाठी ठाण्यातील शिवसेनेने एक नवीन पाऊल उचललं. ठाण्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी होती, ती म्हणजे पहिली ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना मोफत शालेय दप्तर वाटप शिवसेनेमार्फत केलं गेलं. शनिवारी 5 जुलैला दुपारी 4 वाजता ठाण्यातील आंबेडकर रोडवरील बुद्धविहार शिशुज्ञान मंदिरामध्ये हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात आणखी एक असं वेगळं आकर्षण आपल्याला पाहायला मिळालं. ते आकर्षण म्हणजे शिवसेनेतर्फे या वाटपादरम्यान एक नवीन लकी ड्रॉ सुद्धा ठेवण्यात आला होता आणि यात विजयी होणाऱ्या विद्यार्थ्यांना earphone, smart watch, speaker, cycle, smartphone आणि हेडफोन अशी बक्षिसं सुद्धा देण्यात आली. पहिलीपासून दहावीपर्यंतच्या सुमारे 1200 विद्यार्थ्यांनी या लकी ड्रॉसाठी स्वतःचं नाव नोंदवलं. बुद्धविहार पूर्णपणे मुलांच्या किलबिलाटाने गजबजून गेलं होतं. या कार्यक्रमात शिवसेना वरिष्ठ नेता विलास जोशी, ठाणे शहर प्रमुख हेमंत पवार, ठाणे शिवसेना महिला आघाडी प्रमुख मीनाक्षीताई शिंदे, विभाग प्रमुख कमलेश चव्हाण, शाखा प्रमुख निखिल बुडजडे, शिवसेना पदाधिकारी, कार्यकर्ता, युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्ता उपस्थित होते. या कार्यक्रमात एक मॅजिक शो सुद्धा आयोजित करण्यात आला होता. फक्त मुलांनीच नाही तर त्यांच्या पालकांनी सुद्धा त्याचा भरघोस आनंद लुटला. सर्व विद्यार्थ्यांना मोफत शालेय दप्तर वाटप करण्यात आलं आणि इतक्या पावसात सुद्धा हजारोंनी विद्यार्थी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. कोणताही कार्यक्रम हा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांशिवाय सुफळ संपूर्ण होत नाही, म्हणून कार्यक्रमाच्या अंती पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना सुद्धा सन्मानित करण्यात आलं. हा संपूर्ण कार्यक्रम शिवसेना प्रणित नाभिक संघटन समन्वयक श्री गणेश वाघ, महिला विभाग संघटक सौ पूजा वाघ, माननीय नगरसेवक ठाणे महानगरपालिका श्री महेश वाघ आणि युवासेना ठाणे शहर विधानसभा समन्वयक प्रसाद वाघ यांच्यातर्फे आयोजित करण्यात आला होता. चला पाहूया या संपूर्ण कार्यक्रम कसा पद्धतीने परिपूर्ण झाला आणि आयोजक आणि मान्यवर यांची यावर काय प्रतिक्रिया आहे.
अर्थाने आनंद होतो की कार्यकर्ता कसा असावा. शिवसैनिक, मी जसं सांगितलं, 24/7 अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे गेली अनेक वर्ष पूजा वाघ या प्रभागात काम करतायत. जरी त्या माजी नगरसेविका असल्या तरी मला असं वाटतं कुठेही त्यांच्या कामात न करता गेली 5 वर्ष सातत्याने त्यांनी प्रभागात काम करत. मला असं वाटतं की शालेय ज्या वस्तूंचं वाटप होतं, त्याचबरोबर सायकल असेल, हेडफोन असेल, स्पीकर असेल, अशा वेगवेगळ्या वस्तू मुलांना देऊ केलेल्या आहेत, जेणेकरून जे पाल्य आपल्या मुलांना एवढं महाग वस्तू देऊ शकत नाही, अशा मुलांसाठी त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी इथे ठेवलेल्या आहेत. तर खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की एक विभाग प्रमुख म्हणून ते या प्रभागात काम करतायत आणि त्यांच्या कामाची पोचपावती आज इथे जो मुलांना समूह तुम्ही बघताय, त्याचबरोबर पालक देखील उपस्थित आहे. भरघोस असा प्रतिसाद त्यांना मिळालेला आहे. त्यांच्या पुढील वाटचालीसाठी माझ्याकडून शुभेच्छा.
प्रथमतः तर मी प्रभाग क्रमांक 22 मधील विभाग क्रमांक आमचा 17 यांच्या आमच्या विभाग संघटिका माजी नगरसेविका पुजा वाघ वहिनी ज्या सातत्याने या प्रभागामध्ये कार्यरत असतात, त्यांच्या कार्याचं खरंच आपल्याला कौतुक करावं लागेल. आणि त्यांना आता साथ मिळाली की आमचा युवा सेनेचा वाघ पूजाताईंच्या माध्यमातून प्रभाग विभाग क्रमांक 15मध्ये 1,500 मुलांना खाण्याच्या दप्तराचं वाटप आणि तसेच 15 लोकांना लकी ड्रॉ एवढा मोठा आयोजित, म्हणजे जसं भूतोन भविष्य असतात एवढी लहान मुलं एकत्र बघण्याचा योग आमच्या नशिबात आला. नियोजन की त्या लकी ड्रॉ सायकल असेल, मोबाईल असेल, हेडफोन असेल, इयरफोन्स असेल, अशा विविध चांगल्या गोष्टी त्या लहान मुलांना आपल्या अभ्यासक्रमामध्ये किंवा त्यांच्या दैनंदिन जीवनामध्ये ज्या कामी येऊ शकतात, अशा एक नवीन स्वरूपातलं एक तुम्ही बघताय की उपक्रम आज यांच्या माध्यमातून आयोजित केला आहे. आम्ही सर्व पदाधिकारी पूजाताई वाघ यांचा खरंच खूप कौतुक करू इच्छितो की नवीन नवीन उपक्रम ते नेहमीच आपल्या प्रभागात आणत असतात. गेली बरीच वर्ष त्या विभागामध्ये लोकांच्या, ज्येष्ठ नागरिकांच्या असू दे, मुलांच्या असू दे किंवा इकडच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या असू दे, त्यांच्या करण्याचं काम ते करत असतात. तर हा उपक्रम खूप सुंदर आहे आणि पुढे अशी उपक्रम त्यांच्या माध्यमातून विभाग क्रमांक 17 मध्ये आयोजित होतील. त्यांच्या खूप शुभेच्छा.
जय महाराष्ट्र सर्वांना. आताचा अकॅडमिक इयर चालू झालेला आहे आणि बरेच वेळ आपल्या महापालिकेच्या शाळेत शिकत असतात, महापालिकेमार्फत दप्तर पुरवण्यात येतो, पण कुठेतरी बरेच मुलांची गरज भासून असं वाटलं की वह्या वाटप आपण दरवर्षी करतो, तर यावर्षी काहीतरी वेगळं करावं. आणि त्यात मग एक छोटासा मुलगा होता, तो मला बोलला की काकी मला बॅग भेटली काय भेटेल. मग युवा सेनेतर्फे ठरवलं की आपण वेगवेगळे प्राईस, मोबाईल पासून एअरपोर्ट पासून सायकल असं वेगवेगळे प्राईस ठरवलं. आणि मुलं तुम्ही बघत असाल की त्या उत्साहात शिस्तीत चालले, थोडासा एवढेसे मुलं आहेत म्हणून गर्दी आहे, पण छान कार्यक्रम झाला.
आणि तुम्ही काय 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 गिफ्ट ठेवले होते?
मोबाईल होता, सायकल होती, परत एअरपोड होते, इयरफोन होते, हँगिंग फोन होते, स्पीकर होते, असे जवळपास 20 प्राईस आपण वेगवेगळे ठेवलेले होते.
आणि पुढच्या कार्यक्रमात म्हणजे फ्युचरमध्ये तुम्ही अजून काय काय
आपल्या आता पुढच्या रविवारी आपण 10वी 12वीची जे मुलं आहेत त्यांचा सत्कार ठेवत होते. कुठेतरी आपल्या विभागातल्या मुलांना आपणच पाठ चोपाटायला पाहिजे की तू अजून पुढे शिक्षण घेणे कर. त्यासाठी आपण पुढच्या रविवारी म्हणजे 13 तारखेला 10वी आणि 12वीच्या मुलांचा सत्कार ठेवू.
पदाधिकारी मध्ये कोणता उपयोग?
नक्कीच, जेव्हा आम्ही हे डिक्लेअर केलं की आपण हे करतोय, तर मग 27 तारखेला आपले बॅनर लागले आणि 28 तारखेपासून आपण कुपन द्यायला स्टार्ट केलं. पण पूर्ण महिला आघाडी, युवा सेना, पुरुष पदाधिकारी हे स्वतः जातीने येऊन ऑफिसला थांबत होते आणि प्रत्येक मुलाचे फॉर्म भरून द्यायचं, त्यांना कुपन डिस्ट्रीब्यूट करायचं. तर नक्कीच विभाग क्रमांक 17च्या सर्व पदाधिकाऱ्यांमुळे हे कार्यक्रम खूप यशस्वी झाले.
Thank you. म्हणजे 15 पेक्षा जास्त मुलं उपस्थित होते आणि खूप तुमचं काय?
नाही, नाही, आपलं पूर्ण आपण वॉर्डासाठी ठेवलेलं होतं की जसे खूप सारे लोकांकडे आपलं पुस्तक वाटप झालं होतं, तर काहीतरी वेगळी आपले करण्यासाठी की प्रत्येकाला स्कूलमध्ये सिनियर केजीमध्ये असेल दहावीपर्यंत आपण ठेवलेलं, प्रत्येकाला आपण एक बॅग दिलेली आहे. आणि प्लस प्रत्येकाला स्कूलमध्ये जसं आता आपल्याला माहिती की खूप सारे ऑनलाईन लेक्चर पण होतात, त्यांना कामाला येणार, मोबाईल फोन आला, इयरफोन आले, आपण वाटप केलेलं आहे. याच्या पुढे आपण आता दहावीपर्यंत कार्यक्रम ठेवलेला आहे. याच्या पुढे आपल्याला 10वी आणि 12वीचे जे विद्यार्थी आहेत त्यांचा कार्यक्रम आहे आपला 13 जुलैला.
आणि ते पदाधिकारी पण
पदाधिकाऱ्यांच्या आपण जसं सगळ्यांना माहिती उद्या एकादशी आहे, तर प्रत्येक पदाधिकारी विठ्ठल रुक्माईचे मूर्ती त्यांना भेट देणार आहे.
खाली वरती मन होतं, कचक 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 कचक, है की नाही? आता एक चिठ्ठी बाहेर येईल, नंबर, आणि तो लकी कोण? नंबर आहे
894.
894, 894. गेली सायकल, गेली.
बाळा,
894. वा बेटा वा. डोक्यावर तिच्या कपाळी आहे बघा पांडुरंगाची कृपा.
तुझं पूर्ण नाव सांग. जसं आपण ठरवले नाव घ्यायचं तसं पूर्ण नाव सांग.
ठीक आहे.
7 नंबर शाळेत आहे. इथे 7 नंबर शाळेत कोण कोण शिकलंय? गणेश वाघ पासून सुरुवात.
हो,
धन्यवाद. टाळ्या तुझ्यासाठी.
काय बात.
बोलू ना.
पण या मुलीला सायकल किती शोभते बघा. ट्रॅक पॅन्ट टी शर्ट वर फक्त ऍथलीटच जातो, स्पोर्ट्समन, आणि तिला सायकल गेली. वा वा वा.
टाळ्या होऊन जाऊ द्या. पण तुला एक डान्स करून दाखव.
हा, डान्स करायचा नाही, नाही, नाही.
पण थोडंसं तरी लागेल. चल, तुझं पूर्ण नाव सांग. पूर्ण नाव सांग तुझं.
दे शांत.
ओम जयेश दर्जी.
ओम, नावातच ओम. वा, अभिनंदन ओम. स्मार्टफोन. सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या, मागे व्हा. काय बाजू हो भाई, शॉप भाई, कधी कधी शिकतो ना माझ्या. पालकांना अलाउड नाहीये, खरी गरज आहे. विद्यार्थ्यांसाठी आहे कार्यक्रम, मोठ्यांसाठी नाही. पहिली में जाओ या दसवीं में जाओ, स्कूल में जाओ, दफ्तर पाओ. एकच गोळा करून कुपन आणू नका. वरची खालची आजूबाजूची शेजारी नाही, स्वतः स्वतः. कुपन कोणाकडे आहे तेच फक्त. बरोबर, बरोबर वहिनी. पॅरेंटच्या हातात कुपन, दप्तर मिळणार नाही. तो मुलगा विद्यार्थी स्वतः पाहिजे, विद्यार्थी स्वतः. किती गोड जा.